तुम्ही जे जे भविष्य वर्तवलं होतं सगळं, जे सर्वे झाले होते ते सगळे पोलच ठरले की नाही? आणि म्हणून लोकांचा विश्वास फक्त मोदींवर आहे, त्यांच्या नेतृत्वावर आहे.
नक्कीच सर, आपण राजकीय प्रश्नांकडे वळूया. मागच्या काही एका महिन्यापूर्वी तुम्ही भूकंप येणार असं म्हटलं होतं आणि खरंच भूकंप आल्याचं आपण बघतोय. अशोक चव्हाण हे तुमच्या पक्षामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला आहे. इतर काही नेते आहेत का जे अजूनही येऊ शकतात? चर्चा सुरू आहे की काँग्रेसचे 16 आमदार भाजपमध्ये पक्षप्रवेश करतील.
अनेक लोकांना वाटतंय आता, अनेक आमदारांना वाटतंय विरोधी पक्षातल्या की आता आम्ही मुख्य प्रवाहात यावं म्हणून मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून या ठिकाणी आता आपण बघतो देशभरामध्ये आपण काय चाललेलं आहे, संपूर्ण देश मोदींच्या पाठीशी उभा आहे. आज जगमान्य नेता कोण तर मोदीजी आहेत आणि त्या पद्धतीने कामं चाललेली आहेत, ज्या पद्धतीने देशाचा विकास चाललेला आहे, ज्या झपाट्याने मी पुढे जातोय, त्यामुळे सगळ्यांना वाटतं की आम्ही या मुख्य प्रवाहामध्ये यावं. आणि विरोधी पक्षाची अवस्था आपण बघतायत, काय अवस्था आहे काँग्रेसची आज. NCP Shiv Sena तर सोडूनच द्या आता, ते त्यांचं काय न बोललेलं बरं. पण आज काँग्रेसची अवस्था काय? काहीच नाही. आज सगळे मिळून त्यांनी कुठले ते सगळे गट तयार केला, कुठे काय, आता सगळे निघून गेले त्यातून, कोणीच राहिलेलं नाही. सुरुवातीला 4 मिटिंगा झाल्यात, आता कोणीच त्याच्यामध्ये राहायला तयार नाही. आणि म्हणून मला वाटतं देशामध्ये कुठे पर्याय पण नाही आहे. आणि मोदीजींसारखं सक्षम नेतृत्व की जे आता आज दुसरं देशमान्य नाही तर जगमान्य झालेलं आहे. आणि म्हणून सगळ्यांना वाटतं की आम्ही मुख्य प्रवाहात यावं, मोदींच्या नेतृत्वाखाली काम करावं.
आगामी दिवसात भूकंप कधी होईल, काय आता कधी ठरलंय का?
मी आपल्याला सांगतो, खरं काहीच सांगता येत नाही, पण खूप लोकांना वाटतंय, खूप लोकांना, मोठ्या मोठ्या दिग्गज लोकांनाही वाटतंय की आता आम्ही भाजपमध्ये यावं म्हणून.
सर, आता ज्या पद्धतीने मोठे नेते तुमच्या पक्षात यायला लागलेत आणि रिजनल पक्ष आता गटामध्ये ते समाविष्ट झालेत, तर रोहित पवार असतील किंवा महाविकास आघाडीचे इतर नेते असतील, ते असं म्हणतात की आता विरोधी पक्ष तर भाजपने ठेवला नाही, आता भाजप विरुद्ध जनता अशी लढाई सुरू झालेली आहे आणि यातून हे एकच स्पष्ट होते की भाजप आता जनतेच्या विरोधात लढत आहे.
<laughs> प्रयत्न करा म्हणा तुम्ही तसा, अहो जनताच आमच्या पाठीशी आहे. आता बघितलं आपण एवढ्या राज्यामध्ये निवडणुका झाल्या, काय झालं, काय निकाल लागला? सगळे तुमचे तुम्ही जे जे भविष्य वर्तवलं होतं सगळं, जे सर्वे झाले होते ते सगळे फोलच ठरले की नाही? आणि म्हणून लोकांचा विश्वास फक्त मोदींवर आहे, त्यांच्या नेतृत्वावर आहे. यांना काही म्हणू द्या, आता यांचा पक्ष यांच्याबरोबर राहिला नाही, यांचे आमदार यांच्याबरोबर राहिलेले नाहीत. या परिवारवादाच्या सगळ्या भानगडीमध्ये कोण सोबत आहे? कोणीच त्याच्यासोबत राहिलेलं नाही. माझा मुलगा, माझी मुलगी, माझा जावई, हे करत करत आता यांनी सगळ्यांनी स्वतःचा पक्ष संपवून टाकलेला आहे. शिवसेनेने तर आत्महत्याच केलेली आहे. काय केलं म्हणजे जे त्यावेळी पक्ष सोडून गेलेत, आम्हाला सोडून गेलेत, म्हणजे आमची युती होती इतक्या वर्षांची, सगळे आयडिओलॉजी, सगळे तत्व, बाळासाहेबांचे विचार सगळे बाजूला सांगून काँग्रेसच्याच मांडीवर जाऊन बसलेत. काय आज अवस्था झाली त्यांची?
Uddhav Thackeray पण वाटेवर आहेत का? चर्चा मध्यंतरी दबक्या आवाजात सुरू आहे की Uddhav Thackeray प्रयत्न करतायत भाजपसोबत येण्याचे.
नाही, मला या बाबतीमध्ये काही माहिती नाही आणि असं कुठे माझ्या ऐकवत पण नाही आहे, मी खरं सांगतो आपल्याला.
सर, आपण म्हणालात की म्हणजे काँग्रेसची सध्याची परिस्थिती काय आहे, नेते नाराज आहेत. काँग्रेसची सध्याची परिस्थिती आता तुम्ही म्हणालात की कशी झाली आहे आणि इतर पक्षाबद्दल तर न बोललेलंच बरं. तर आपण तुमच्या इतर नेते नाराज असल्यामुळे तुमच्या पक्षामध्ये
मध्ये कोणीही नाराज नाही. आमचे सगळे आमदार, आमचे खासदार, आमचे नेते सर्वांचं आम्ही स्वागत करतो आहोत. आलेल्या नेत्यांचं अतिशय आमचा होत आहेत, जगमान्य होत आहेत, त्यांना मला 400+ यावेळेला करायचं आहे. आमचा प्रयत्न त्यासाठी.
ठीक आहे सर.
धन्यवाद.